व्यक्तीच्या नावे व्यक्तीचं नाव संग्रहालयाला दिलं जावं, हा एक असा छान योगायोग या त्यांच्या जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्ताने जुळून आलेला आहे. आता हा कार्यक्रम खरं म्हणजे रीतीनुसार लोकमान्य टिळक स्मारक वाचन मंदिरामध्ये व्हायचा, कारण इतर कार्यक्रम होतात तसे. मग तो कार्यक्रम मालघरला का? तर माझ्या वडिलांचं अजून एक वैशिष्ट्य असं होतं की त्यांना लोकांना जेवण घालायला आवडायचं. आणि विशेषतः रामपूर हायस्कूलमध्ये असताना रामपूर हायस्कूलचे शिक्षक वर्षातून 2 ते 3 जेवणं व्हायची. गुरुकुलमध्ये असताना तर घर आणि हे जवळ असल्यामुळे आज काय शनिवारी शाळा लवकर सुटले, चला घरी. आणि रामपूरचं मला आठवतंय की नदीला धरण झालेलं होतं पण पाणी टिकायचं नाही, आणि म्हणून मग ह्या डिसेंबर महिन्यामध्ये इथून अगदी बरोबर समोर, म्हणजे आता आपण बसलोय त्याच्या समोर नदीचा जो भाग येतो त्या भागावरती बांध घालायचं काम रामपूरची मुलं येऊन करायची. आणि मग ह्या अंगणामध्ये, आता आपण आधी आधी खाली जिथे बसलो होतो त्या अंगणामध्ये सहभोजनाचा कार्यक्रम व्हायचा. त्या सहभोजनामध्ये काय काय शिकवलं जायचं, तर वाढायचं कसं. हल्ली डावी बाजू उजवी बाजू असं काही कळतच नाही बऱ्याच जणांना, काहीही पदार्थ कुठेही वाढला जातो. तर मुलींना ते वाढपाचं शिक्षण, कारण त्या पुढे सासरी जायचे आहेत, तर सासरच्या लोकांनी म्हणू नये की माहेरच्या लोकांनी काही वळण लावलं नाही वगैरे, म्हणून वाढायचं कसं. दुसरं, पानात काही टाकायचं नाही. अगदी क्वचित टाकावं असं वाटलं, एखादा पदार्थ नाही आवडत तर ते पान स्वच्छ करून तिथे एक कुंडी ठेवलेली असायची, तर ते सगळं आपलं ताट स्वच्छ आहे ते खरकटं एका ठिकाणी एकत्र करायचं. म्हणजे जो मनुष्य नंतर तुमचं ताट घासणार आहे त्याला घाण वाटता कामा नये. जरी अन्नपदार्थ असले तरी असं खूप खराब झालेलं ताट असेल तर ते उचलणाऱ्याला सुद्धा किळस वाटू शकते. तर त्यामुळे आपलं ताट जास्तीत जास्त स्वच्छ कसं करता येईल हा त्यांचा इरादा असायचा, हा शिकवण्याचा हेतू असायचा. आणि अशा त्यांच्याबद्दल, आणि म्हणजे हा कार्यक्रम मालघरला व्हावा अशी आमची सर्वांची इच्छा होती, तर लोकमान्य टिळक स्मारक वाचन मंदिराच्या पदाधिकाऱ्यांनी त्याला संमती दिली. आणि त्यानिमित्ताने पुन्हा एकदा मला ते की आता ह्या अंगणामध्ये परत एकदा पंक्ती बसतील. आता अशी काही पूर्वीसारखी खूप मुलं नसतात की मुलांची लग्न आहेत, ह्याचं नाही तर त्याचं घरी करू वगैरे असं, तर तसं काही आता होत नाही आणि हॉलमध्ये आपल्याला सोपं पडतं. पण म्हणून हा कार्यक्रम जो आहे तो त्यांच्या इच्छेखातर म्हटलं तरी चालेल की त्यांना असं आवडायचं आपल्या घरी खूप माणसं आलेली. म्हणजे अगदी सांगते मला, ज्या दिवशी ते गेले, अचानक गेले ते, खरं सांगायचं तर काही त्यांना आजार नव्हता, काही नव्हतं, वयोमानानुसार जे काय असेल ते. आणि अगदी त्या दिवशी सकाळी ते देवदर्शन करून आले होते, सकाळचा त्यांनी पेपर वाचलेला होता आणि दुपारी ते गेले. दुसऱ्या दिवशी ह्या अंगणामध्ये जो समुदाय जमलेला होता, मला असं सारखं वाटत होतं त्यांना सांगावं किती लोक आलेत बघा आणि तुम्ही असे झोपून का इथे.
त्यांचा दरबार इथे भरलेला असायचा. रामनवमीला जे लोक येतात त्यांना माहिती आहे, तिथे एका खुर्चीवरती बसलेले असायचे, लोक समोरचे बदलत असायचे आणि अक्षरशः रात्री दुपारी एक 15-20 मिनिटाची विश्रांतीसुद्धा न घेता अविरतपणे ते दिवसभर आलेल्या माणसांशी वेगवेगळ्या विषयावरती त्या त्या माणसाच्या कलानुसार बोलत असत. आणि म्हणून त्यांच्या ह्या इच्छेला, की त्यांची इच्छा असायची ना की आपल्या घरी माणसं यावीत, आणि म्हणून हा कार्यक्रम जो आहे तो मालघर इथे करायचं त्यांनी मान्यता दिली. म्हणजे माझ्या मनात होतं आणि त्यांनी मान्यता दिली म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी होऊ शकला. त्यासाठी मी लोकमान्य टिळक स्मारक वाचन मंदिराच्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानते की एक प्रथा थोडी वेगळी ही करून त्यांनी इथे कार्यक्रम करायला मंजुरी दिली आणि आपण सगळेजण या ठिकाणी आलात. आणि खरंच म्हणजे आत्मा अमर असतो, गीतेवर त्यांचा अतिशय विश्वास होता. गीतेचे अनेक अध्याय त्यांचे पाठ होते आणि आत्मा हा अमर असतो आणि तो फक्त शरीर बदलतो असं म्हटलं जातं. तर गच्छतु वा यथेच्छम अद्यैव मरणमस्तु युगांतरे वा नायात पथ प्रविचलंती पदम न धीरः. म्हणजे आपल्याकडे पैसा असेल नसेल, आपलं आयुष्य आज असेल उद्या नसेल, पण तरीसुद्धा न्यायाने वागायचं हे मी सोडणार नाही. आणि त्या त्यांच्या तत्वानुसार ते जगले, तेच तत्व आमच्यामध्ये उतरलेलं आहे आणि त्याचा आम्हाला सगळ्यांना सार्थ अभिमान आहे की त्यांनी जो एक रस्ता आखून दिलेला होता त्या रस्त्यावरून आम्ही वाटचाल करतो आहोत आणि त्यासाठी हा जो कार्यक्रम आहे तो या ठिकाणी मालघरला आयोजित केलेला आहे. एवढं बोलून मी प्रास्ताविक म्हणजे मग कार्यक्रमाचा जो उद्देश इथे करण्याचा होता तो सांगते आहे. पुढे पुढे.
मॅडमनी.